News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राष्ट्रवादी एसपीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ माजली. एका साप्ताहिकातील लेखात त्यांनी खळबळजनक दावे केले आहेत. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर पक्षाचे नेतृत्व अजितदादांकडे दिले जाणार होतं. शरद पवारांसह सर्व नेत्यांचं याबाबत एकमत झालं होतं, असा दावा त्यांनी केला आहे. विलिनीकरणाचा विषय सुनील तटकरेंनी एका वाक्यात संपवलेला आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चेवरून महाराष्ट्राचे राजकारण तापलेले आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावरून दोन्ही गटात मोठे मतभेद पाहायला मिळत आहेत. अशातच शशिकांत शिंदे यांच्या गौप्यस्फोटामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. सुनील तटकरेंनी शशिकांत शिंदेंना फटकारलेला आहे. शशिकांत शिंदेंचा लेख गैरलागू आहे. शशिकांत शिंदेंना योग्य उत्तर देईन. शशिकांत शिंदेंनी असं लिखाण करू नये, असंही तटकरे यांनी म्हटलंय. मी वारंवार सांगितलेलं आहे, या संदर्भातील निर्णय तेव्हा प्रस्ताव मांडला जाईल तेव्हा जेव्हा चर्चा करू तेव्हा घेतला जाईल, असं तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. विलिनीकरणावर सुनेत्रा वहिनी आणि पक्षाचे नेते यावर चर्चा करतील. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाबाबत NCP पक्ष निर्णय घेईल. शशिकांत शिंदे यांच्या लेखातील काही वाक्य गैर आहेत. शशिकांत शिंदे यांच्या लेखातील मजकुरावर माझा आक्षेप आहे. भाजपसोबत राहावे अशी दादांची वारंवार भूमिका होती. 2014, 2019 आणि आता देखील भाजपसोबत राहण्याचे त्यांचे मत होते. केंद्रात आणि राज्यात भाजपसोबत सत्तेत राहावे यासाठी दादांनी वेळोवेळी स्पष्ट भूमिका घेतली होती. शशिकांत शिंदे यांच्या लेखामागचा हेतू काय माहीत नाही. NCPचे मासिक दर महिन्याला प्रकाशित होत असते. आता 12 तारखेला हे मासिक येणे योगायोग आहे की काय बघावं लागेल. लेखाचे शीर्षक आहे भावपूर्ण निरोप अजितदादांना. याचा अर्थ दादांच्या दुर्दैवी निधनानंतरचा लिहिलेला हा लेख आहे. भाजपसोबत गेले पाहिजे अशी दादांची स्पष्ट भूमिका होती. त्यांनी त्यावेळेस पक्षाच्या नेत्यांना वेळोवेळी सांगितले होते. शशिकांत शिंदे यांना बोलण्याचा, लिहिण्याचा अधिकार आहे, मी त्याबद्दल बोलणार नाही. हिरामन खोसकर यांच्याशी मी जरूर बोलेन. 2019मध्ये त्यांना दादाने उमेदवारी दिली, ते चांगले उमेदवार आहेत. त्यांनी भावना व्यक्त केल्या असतील, त्यांच्यासोबत एकत्रित बसून चर्चा करू. मी हिरामन खोसकर यांचे मत जाणून घेईन. शशिकांत शिंदे यांचा इशारा कोणाकडे आहे हे त्यांना माहीत आहे. ते साताऱ्याचे आहेत. दादांचा आता मृत्यू झाला आहे. ते बैठकीत काय बोलले होते याबद्दल आता बोलणे चुकीचे. दादा असताना जी ताकद NCPला मिळत होती तीच ताकद पक्षाला मिळत राहील, असे आश्वासन पंतप्रधान मोदी यांनी बैठकीत दिले आहे. विलिनीकरण संदर्भात शरद पवार गटाकडून चर्चा सुरू होईल तेव्हा बघू. शशिकांत शिंदे यांनी असे लिखाण करू नये. त्यांनी असे लिखाण सुरू ठेवले तर NCPचा प्रदेश अध्यक्ष म्हणून योग्य उत्तर देणार. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती असू शकते. योग्य वेळेला योग्य बोलणे गरजेचे असते. पक्षाची भूमिका योग्य वेळेला मांडत राहणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.